आजकाल जर आपण बघायला गेलो तर समाजामध्ये काही लोकांना पोटाचे आजार आहेत, काही लोकांना स्किनचे आजार आहेत, काही लोकांना मेंदूशी रिलेटेड आजार आहेत, काही जणांना हृदयाशी रिलेटेड आजार आहेत, काही जण म्हणतील मला डायबिटीज आहे, काहींना बीपी आहे. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर हे आजार आजकाल खूप जास्त कॉमन झालेत. पण जर मी तुम्हाला आज असे चार पदार्थ सांगितले ज्याचे नियमित सेवन केल्याने जर जवळपास या सर्व आजारांवर तुम्ही मात करू शकत असाल तर आपण त्या चार पदार्थांना फक्त पदार्थ म्हणून चालणार नाही, तर आपण त्यांना चार सुपरफूड्स म्हणू शकतो. आयुर्वेदिक पुस्तकांमध्ये वर्णन असलेल्या व सोबतच मॉडर्न सायन्सने देखील प्रूव्ह केलेले हे चार सुपरफूड्स नक्की आहेत तरी कोणते, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, या चार सुपरफूड्सची फक्त नावे माहिती असून चालणार नाही, तर ती कधी, केव्हा आणि किती खायची हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही या चार सुपरफूड्सचा पुरेपूर फायदा कधीच घेऊ शकणार नाहीत. हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजच आपल्या चॅनल आरोग्य गदादे याला सबस्क्राईब करा, कारण भविष्यामध्ये जे काही असे व्हिडिओ येतील त्याचा फायदा फक्त तुम्हालाच होणार आहे. तुम्ही पण मार्केटमधील खूप सारे मल्टीव्हिटॅमिन्स आणि एनर्जी देणारे पदार्थ खाऊन थकला असाल, पण या चार सुपरफूड्सपेक्षा श्रेष्ठ आजपर्यंत कोणीही नाही. नंबर 1चे सुपरफूड आहे बदाम. आता बदाम खाल्ल्याने किती आणि कसे फायदे होतात हे काही तुम्हाला नव्याने सांगण्याची अजिबात गरज नाही. यामध्ये कॉपर, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सेलेनियम जास्त प्रमाणात आढळते. सोबत बदाम हा व्हिटॅमिन ईचा एक बेस्ट सोर्स आहे आणि व्हिटॅमिन ई आपल्या स्किनसाठी, आपल्या डोळ्यांसाठी आणि आपल्या केसांसाठी देखील खूप जास्त फायदेशीर ठरते. सोबतच आपल्या हृदयासाठी देखील याचे खूप जास्त फायदे आहेत. पण बदाम किती, केव्हा आणि कसे खायचे हे शेवटी जाणून घेऊया. नंबर 2चे सुपरफूड आहे सुकलेले अंजीर. तसे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन किंवा तुमचे पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर तुम्ही रोज अंजीर नक्की खाल्ले पाहिजे. त्यासोबतच आपल्या जननेंद्रियांसाठी म्हणजेच आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनसाठी देखील अंजीर खूप जास्त फायद्याचं ठरतं. पुरुषांमध्ये हे वीर्य वाढवण्यासोबतच स्पर्म काउंट देखील वाढवते. महिलांमध्ये हार्मोनल बॅलन्स चांगला करून पाळीच्या समस्या देखील दूर ठेवते व त्यासोबतच इनफर्टिलिटीमध्ये देखील याचा खूप जास्त प्रमाणात चांगला उपयोग आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्याकारणाने आपल्या शरीरातील कोणत्याही इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. तिसरा सुपरफूड आहे अक्रोड. तसं बघायला गेलं तर अक्रोड आणि आपल्या मेंदूची रचना किंवा त्याचा आकार जवळपास सारखाच आहे, त्यामुळेच आपल्या मेंदूसाठी अक्रोड हे एक सुपरफूड आहे. कोणत्याही शाकाहारी खाद्यपदार्थापेक्षा अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हे सगळ्यात जास्त असतात, त्यामुळे आपली मेमरी देखील शार्प होते आणि आपले मानसिक संतुलनही सुधारते. म्हणूनच मेंदू संबंधित आजारामध्ये याचा जास्त फायदा होतो. अक्रोडमध्ये हेल्दी फॅट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते गुड कोलेस्ट्रॉलला वाढवते व बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करण्यास देखील मदत करते. पण किती अक्रोड खायचे हे मात्र व्हिडिओच्या शेवटी बघू. चौथा सुपरफूड आहे मनुके.
आता मनुके म्हणजेच सुकवलेली द्राक्षे. नॅचरली यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स जास्त असल्या कारणाने जेवण पचवण्यास आणि आपली पाचनशक्ती सुधारण्यास मनुके खूप जास्त फायदा करतात. सोबत तुमच्या शरीरामध्ये थकवा जाणवत असेल, एकदम एनर्जी राहत नसेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर अशा multivitamins खाऊन जर थकला असाल तर ते खाणं बंद करा आणि एकदा मनुके खायला सुरुवात करा. ब्लड प्रेशर लो राहणे, घाबरल्यासारखं वाटणे किंवा आधीमध्ये चक्कर येणे अशा काही समस्यांमध्ये देखील मनुके खूप जास्त गुणकारी आहेत. सोबतच शरीरामध्ये रक्त कमी असणे, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असणे व सारखा सारखा थकवा जाणवत असेल तर एकदा मनुके खाऊन नक्कीच बघा. हे चार सुपरफूड कोणते आहेत ते तर आपण बघितले, पण हे केव्हा खायचे, कसे खायचे आणि किती खायचे हे जाणून घेऊयात. सर्वप्रथम झोपताना एका वाटीमध्ये 4 बदाम आणि 1 अक्रोड पाण्यामध्ये भिजत घाला. दुसऱ्या वाटीमध्ये 4 ते 5 मनुके आणि त्यासोबतच 2 अंजीर भिजत घाला. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या भिजत घालण्यामागे कारण आहे, कारण बदाम आणि अक्रोड ज्या पाण्यामध्ये भिजत घातले आहे ते पाणी आपण नाही प्यायचे, कारण बदाम आणि अक्रोडमधील जे काही अँटी न्यूट्रिएंट असतात ते त्या पाण्यामध्ये उतरलेले असतात. पण दुसरीकडे जे आपण मनुके आणि अंजीर ज्या पाण्यामध्ये भिजत घातले आहे ते पाणी आपल्याला फायदेशीर आणि आपल्या शरीरासाठी जास्त चांगले आहे, त्यामुळे ते पाणी आपण प्यायचे आहे. खाताना बदाम आणि अक्रोड याची जर आपण साल काढली तर ते आपल्याला पचायला जड नाही जाणार आणि लवकर पचून जातील, त्यामुळे बदाम आणि अक्रोडाची साल काढली पाहिजे. इकडे दुसरीकडे आपले मनुके आणि अंजीर देखील भिजून फुगलेले असतील, तर या चारही गोष्टी एकत्र एकदम बारीक अशा चावून खाव्या. सोबतच मनुके आणि अंजीर हे भिजत घातलेले पाणी देखील प्यावे. शेवटचा प्रश्न हा राहिला की या चारही गोष्टी खायच्या केव्हा? आता तुम्ही जेव्हा सकाळी उठसाल, उठल्यानंतर पोटभर पाणी प्या, पाणी पिल्यानंतर फ्रेश व्हा, आंघोळ करा आणि नाश्त्याचे एक तासभर आधी या चारही गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की या चारही गोष्टी खाल्ल्यानंतर तासभर काहीही खाऊ नये, म्हणजे हे तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थितरित्या पचून पूर्णपणे तुमच्या शरीरासाठी याचा चांगला उपयोग होईल. एक महिनाभर करून बघा आणि रिझल्ट कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.